राजाला राग आला आणि रागाच्या भरामध्ये, अरे माझा अपमान करतो का, मी या नगरीचा राजा आहे आणि माझा अपमान करतो, याचा अपमान करायचा. पण त्या ठिकाणी एक मेलेला साप पडलेला दिसला आणि मेलेला साप पडलेला दिसल्याच्या नंतर राजानं त्या सापाकडे बघितलं बघितलं आणि हातात घेतला आणि साधूचा अपमान त्या साधूच्या गळ्यामध्ये मेलेला साप त्या ठिकाणी अडकवून टाकला. आणि राजा परीक्षित आता जागा कमी असल्यामुळं खाली जाऊन उभा राहिला. लक्षात आलं का नाही? परीक्षित खाली जाऊन उभा राहिला. त्याच वेळेला ऐका, आता साधूच्या गळ्यात मेलेला साप, माझा अपमान केलाय राजा, मला मला पाणी देत नाही प्यायला, मला पाणी देत नाही, घातला साप. आणि मग मग त्या ठिकाणी आता त्यांचा शमिकांचा मुलगा, त्याचं नाव शृंगी ऋषी. शृंगी ऋषीचं आगमन या ठिकाणी होत आहे. शृंगी ऋषी, आता शृंगी शृंगी चला, शृंगी ऋषींचं आगमन त्या ठिकाणी होत आहे. शृंगी ऋषीचं आगमन होत आहे. आपल्या वडिलाच्या समोर शृंगी ऋषी येऊन उभा राहतात आणि हे मोबाईल बंद करे, येऊन उभा राहतात आणि येऊन धोतर निष्ठा येऊन उभा राहतात आणि उभा राहिल्याच्या नंतर असं फिरतात, इकडे लोकाला दिसले, हा असं इकडे बी दिसलं पाहिजे, तिकडे बी दिसलं पाहिजे. अरे असं असं हा असं मागे सर, तसं नाही, त्याला असं क्रॉस उभा करा, असं उभा राहा ना, पलीकडे सर का, हा असं सर का पलीकडे सर का, हा सर का, हा जमला आता असं, हा वा. आणि मग हे शमीक ऋषी, त्यांचा मुलगा शृंगी ऋषीनं बघितलं, माझ्या बापाच्या गळ्यात मेलेले धामीन टाकले, लक्षात आलं का नाही? आणि मेलेला साप माझ्या बापाच्या गळ्यात कुणी अडकवलाय बघितलं. आणि बघितल्यावर रागानं क्रोधायमान झाले आणि रागानं क्रोधायमान झाले, हातामध्ये कंद मंडू घेतला आणि कंद मंडू कमंडलू मधलं पाणी घेतलं आणि सांडू नको पाणी घेतलं आणि पाणी घेतल्याच्या नंतर पाणी ग्रहण केलं आणि ज्यानं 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 माझ्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेला साप अडकवला असेल, मी त्याला शाप देतो की तक्षक सर्पदंशानं बरोबर सातव्या दिवशी त्याचा मृत्यू होईल. शाप देऊन टाकला आणि रागानं क्रोधायमान झालेला आहे. शमिकांची समाधी आता संपली, शमिकांची समाधी आता संपली आणि समाधीतून उठले. इकडे बघ, इकडे बघ, एकमेकाकडे संवाद संवाद. आता मागं सरका, मागं सरका थोडस. आणि मग विचारलं शृंगी शमिकानं, का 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 राग कशाचा आलाय, काय झालंय? अरे पुढे जाऊ, हाण पुढे, मागे सर्व.
कशाचा राग आलाय म्हटल्याच्या नंतर त्याने सांगितलं, बाबा मी इथं आलो त्यावेळेला तुमच्या गळ्यामध्ये मेलेला साप कुणीतरी अडकवलेला होता. अरे कुणी असेल मेलेला साप अडकव, कुणी असेल, कोण होतं माहित नाही, पण त्याला दिला म्हणे शराब मी देऊन टाकला, शराब देऊन टाकला म्हणे त्याला मी. काय शराब दिलास? शाप दिला म्हणे बाबा. काय शाप दिलास? ज्यानं कुणी माझ्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेला साप अडकवलेला असेल त्याचा आजपासून बरोबर सातव्या दिवशी तक्षक सर्पदंशानं त्या ठिकाणी मृत्यू होईल असा मी शाप दिलाय. अरे म्हणले भैताडा, असं काय करून बसला वेगळंच तू कुठाना काहीतरी, मला कोण आहे बघावं लागेल. आणि मग शमिक ऋषी खाली बसले आणि शमिक ऋषी खाली बसले, ध्यानाला बसले, ध्यानाला बसले शमिक ऋषी. आणि ध्यानाला बसून बघितलं नेमका कोण आहे ती, आणि अचानक उठून उभे राहिले. अरे म्हणे काय केलंस तू हे, काय केलंस? अरे कुणाला शाप दिलास माहितीये का तुला? अरे त्याला शाप दिलास तो आपल्या नगरीचा राजा आहे ना म्हणे, हा त्याच्यामुळे आपल्याला खायला प्यायला मिळतं. परीक्षित होता ना म्हणे तो परीक्षित कोण आहे म्हणे माहित नाही मला, देऊन टाकला म्हणे शराब त्याला मी. माझ्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेली धामीन टाकली म्हणे त्यांना, मेले धामीन म्हणजे साप, साप टाकला म्हणे, त्याला शराब देऊन टाकला. आता एक काम कर म्हणे, तू एक काम कर. म्हणले काय? आता तू कुठे परीक्षित, एक काम कर म्हणे, आता तू परीक्षितीच्या पायरी उभं कर, पायरी परीक्षितीच्या दरबारामध्ये जा आणि परीक्षितीला जाऊन त्या ठिकाणी सांग, परीक्षितीला जाऊन सांग की म्हणा आजपासून बरोबर सातव्या दिवशी तुझा मृत्यू होणार आहे, काही उपाय करता येतोय का बघ. आणि आता बस खाली बस. आता शृंगी ऋषी राजाच्या समोर उभे राहतात बस, आणि तिथं जाऊन सांगतात, तर अरे हा हात जोडतात, हात जोडून सांगतात. राजानं स्वागत केलं आणि सांगितलं कोण आहात? सांगितलं त्यांनी, मी शमिकांचा पुत्र, माझं नाव शृंगी आहे. शृंगी म्हटल्याच्या नंतर कशासाठी आलात या ठिकाणी, कशासाठी आलात? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, तुम्ही माझ्या वडिलाच्या गळ्यामध्ये मेलेला साप अडकवला होता, तर मी तुम्हाला शाप दिलाय की आजपासून बरोबर सातव्या दिवशी तुमचा तक्षक सर्पदंशानं मृत्यू होणार आहे, तुम्हाला काही उद्धार करता येत असेल तर बघा, असं सांगितलं. आणि शमिक शृंगी ऋषी त्या ठिकाणी निघून आले. या गौरी बसत निघून आले. अशा पद्धतीनं ही कथा सांगितली. आणि राजाला आता त्या ठिकाणी राजाला आता अतिशय दुःख झालं. त्याच दिवशी वेळेला राजानं सर्वस्वाचा त्याग केला आणि सर्वस्वाचा त्याग करून राजा त्या ठिकाणी गंगामयाच्या किनाऱ्यावर गेला आणि गंगामयाच्या किनाऱ्यावर जाऊन वाट बघत बसला, कुणीतरी महात्मा येईल आणि मला त्या ठिकाणी कथा सांगेल. आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी शुकाचार्य महाराजांचं आगमन होतंय. आणि शुकाचार्य महाराजांनी राजा परीक्षितीला, राजानं प्रश्न विचारला, महाराज सात दिवसात मी मरणार आहे, माझा उद्धार होण्यासारखी काय आहे? सांगितलं मी तुला.